murtijapur ते माना दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर अपघातांचे सत्र कायम असून जणू काही या रस्त्यावर अपघाताची मालिकाच सुरू असल्याची प्रचिती रोज दिसून येत आहे. काल देखील याच महामार्गावर दोन दुचाकींची समोरासमोर जबर धडक होऊन या अपघातात एक ठार तर दोन गंभीर जखमी झाले आहेत. murtijapur महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर अपघाताची मालिका सुरूच असून मृत्यूचे प्रमाण देखील वाढले आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरील अकोला अमरावती रस्त्यावर माना फाट्याजवळ दुचाकींची समोरासमोर धडक झाल्याने एक जण जागीच ठार झाल्याची घटना सोमवार बावीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता घडली. यामध्ये तिघे किरकोळ जखमी झाले. कुरुमकडून मूर्तिजापूरकडे जाणारी दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस ए डब्ल्यू शून्य सहा त्र्याहत्तर व मूर्तिजापूरकडून कुरुमकडे जाणारी दुचाकी क्रमांक एम एच तीस बी आर सहासष्ट शून्य तीन या दोघांची जोरदार समोरासमोर धडक झाली. या अपघातात दुचाकीस्वार विशाल दीपक टकले वय एकवीस वर्ष, राहणार कोपता, तालुका खामगाव, जिल्हा buldhana हा जागीच ठार झाला. तर दुसऱ्या दुचाकीवरील विजय मधुकर रोडे राहणार धोत्रा शिंदे, तालुका murtijapur, अविनाश दिलीप मोरे वय बावीस वर्ष, रोहित नाना बोबडे वय सोळा वर्ष, दोन्ही राहणार सिद्धार्थनगर murtijapur हे किरकोळ जखमी झाले. या अपघाताची माहिती मृतांच्या वडिलांना फोनवरून देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोसे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतांचे शव शवविच्छेदनाकरिता murtijapur रुग्णालयात पाठवले. जिल्ह्यात सर्वत्र हेल्मेट सक्ती, जिल्ह्याबाहेर हेल्मेट सक्ती व वाहतुकीच्या नियमांकडे दुर्लक्ष केले जात असल्याने अपघात घडून नागरिकांचा मृत्यू होण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे.